हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आता वाजले आहे सकाळचे 10:30 आणि मी या टाईमला ब्लॉग चालू करत आहे. इथे ना आम्ही दोघीच आहोत घरी, शिवानी आणि मी, आणि हे मुलं तीन, स्वर्णिक, रिद्धू आणि इकडे आहे अमू. अमू असे आम्ही 5 जण आहोत घरी फक्त, कारण बाकीचे सगळे गेले हॉस्पिटलमध्ये. कारण आज आहे म्हणजे आमच्या बाबाचं ऑपरेशन, म्हणजे माझ्या सासऱ्याचं ऑपरेशन आहे आज, मग तिकडे गेलेले आहेत सगळे. आणि अनुप दादा जे आहे म्हणजे शिवानीजीची पाहुणे म्हणजे मिस्टर, ते सुद्धा गेले आहे, रश्मिताईसुद्धा गेलेले आहे, म्हणजे सगळे तिकडेच आहेत ऑपरेशनच्या तिथं. आता काय माहिती ऑपरेशन झालं असेल की नाही झालं असेल माहिती नाही. मग आता मुलांना खायसाठी का आम्ही नाश्त्याला बनवलं होतं मोठ आणि चिवडा. आणि इथे ना सकाळी आल्या होत्या आई, म्हणजे का रात्रीच ॲडमिट केलं होतं बाबाला, का जेणेकरून उद्या सकाळी ऑपरेशन करायला सोयीस्कर होईल असं. रात्री ते 9 9:30 वाजता गेले घरून, 9 9:15 वाजता. आणि नंतर मग आता दिवस रात्रभर त्यांना सलाईनं वगैरे चालू होत्या. आता सकाळी त्यांचं ऑपरेशन होईल, झालं असेल बहुतेक करून, फोन कर लावायचा आहे मी, कारण त्यांना 9 वाजता ऑपरेशन करायला नेणार होते. आता 10:30 वाजले तर माहीत पडेल. तर सो आता आमचा चालू आहे नाश्ता. म्हणजे नाश्ता झाला की बघू आणखीन बाकीचं आवरायचं आहे. आता तीन तीन मुलं आणि आम्ही दोघी. तिला शिवानीला सुद्धा बरं नाही आहे, आणि कारण नाश्ता करत आहे ती हसत सुद्धा आहे बघा, तिला थोडंसं बरं नाही आहे, त्याच्या कारणानं ती मुलं बघणार आणि मी कामं करणार, असं काहीतरी आता ॲडजस्टमेंट करून करावं लागतं. कारण ताईसुद्धा तिकडे दवाखान्यामध्ये गेलेले आहे आणि आम्ही दोघी, आमच्या दोघींच्या इथं दोन मुली आहेच, आता सोन पण आहे एक तिसरा. तर आता ना थोडेफार कामं झालेले आहेत आणि थोडे बाकी आहेत, तर फक्त म्हणजे देवपूजाच बाकी आहेत, बाकी झालेले आहेत सगळं. तर स्वयंपाकसुद्धा झालेले आहेत, पण मुलं काय करतात ती आता बघूया आपण. कारण रिद्धू म्हणजे रिद्धी, शिवानी आणि अनुपदादा हे गेले हॉस्पिटलमध्ये डब्बा घेऊन. आता राहिला स्वर्णिक आणि अमूल्या, यांचं काय चालू आहे तर ते बघूया आपण, ते दोघं नेमके काय खेळत आहे.
मी ना पाणी नाही टाकलं. ओय माझी बोटल हट. थांब आता. थांब माझ्या बोटलची.
हे काय चालू आहे तुमचं? ए स्वर्णिक, काय माती खेळत आहे तू? ते हात बघ किती घाण झाले आहे तुझे. ऐ काय चालू आहे? आ काय धुवून घेईन ना, ते कपडे घाण नाही होत का? उठ उठ लवकर उठ, सगळं खाली पाणी सांडवलं, म्हणजे किती घाणपणा करताय तुम्ही. मी थोडंसं लक्ष नाही दिलं तर मी कामात काय लागली. स्वर्णिक उठ लवकर, काय करताय तू? उठ बाळा.
उठ लवकर.
नाही.
अमू बाळा, पाणी नाही खेळू मा. ओ अमू, ए अमू, बस, तुला सांगितलं ना पाणी नाही खेळायचं म्हणून. काय गंधे. त्यांना कितीही सांगायचं, कितीही बोलायचं, ऐकायचं नाही, नावच घेणार नाही. इतके शहाणे आहेत ना हे मुलं, म्हणजे ते आपल्याला शिकवतात. मी हात धुवून घेईल ना. मी त्यांना म्हटलं ना की आता तुम्ही जे करत आहे ते घाण आहे, हात गंदे होतात. मला काय म्हणतात सरने, मी हात धुवून घेईल ना. म्हणजे बघा, हात धुवायचं आणि ते माती खेळायचं नाही ना. हात धुवून घेतला आपण, व्यवस्थित राहिलं, ठीक आहे. पण हे मुलं इतके परेशान करतात ना यार, माती खेळणं, हे खेळणं, ते खेळणं, खरंच.
शिवानी जेव्हा गावाकडे निघाली ना, नेमके तिच्या बॅगीने धोका दिला तिला. म्हणजे बॅगमधली जी चेन राहतं ते निघाली होती. तिने पकड घेतली, ती व्यवस्थित करायला लागली. आणि जात असताना ना स्वर्णिकला काहीतरी ती सांगून जात होती, म्हणजे जे गिफ्ट राहतं ना स्वर्णिकच्या बड्डेला त्याविषयी. आणि थोडंफार नंतर ती तिथून गावाकडे जायसाठी निघाली. रिद्धूला म्हटलं थांब, पण ती मुलं राहतात ना, थांबतात का, ती पण छोटी पण आहे म्हणा, असं काही नाही.
तर आता ना मला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. आता मी तुम्हाला तिथली काय स्थिती आहे ते तुम्हाला दाखवतेच. आणि इथे ना पहिल्यांदा मी मुलांसाठी बनवलं होतं नाश्त्याला, म्हणजे गरम गरम शिरा, की अमुला आणि स्वर्णिकला आवडतो. पण आता काय माहिती खातील की नाही खात, कारण दोघांना सुद्धा बरं नाही, त्यांचं पोट बरं नाही आहे, त्या कारणाने म्हणून हलकासा थोडासा शिरा बनवून दिला मी. आणि मला डबा न्यायचा आहे <clears throat> थोडंसं, त्यासाठी इथे मी बनवलं आहेत उसळ बनवायचं आहे मला. आणि
जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये पोचली त्या टाईमला बाबा झोपलेले होते, कारण त्यांना ॲनेस्थेसियामुळे झोप कंटिन्यू येत होती. आणि अमूल्याचा चेहरा इतका पडलेला होता ना तिच्या आप्पाला बघून की खरंच. नंतर बाबा थोड्या वेळाने उठले आणि अमू इतके प्रश्न करायला लागले ना आप्पाला की आप्पा तुम्हाला काय झालं. आणि जेव्हा मी घरी होती ना तेव्हा कंटिन्यू बाबाचे फोन येत होते की अमूला घेऊन ये, स्वर्णिकला घेऊन ये. म्हणजे आप्पा नात आणि नातूशिवाय बिलकुल राहू शकत नव्हते हॉस्पिटलमध्ये. आणि इतकं छान वाटलं ना तो क्षण बघून, खरंच खूप भारी वाटलं मला.
बाबाला ॲडमिट केलं होतं, बाबाचं झालेलं ऑपरेशन झालं तर बाबाचे इतके फोन येत होते, कारण आम्हाला तर जायचंच होतं भेटीला, पण अमूल्यासाठी इतके फोन येत होते ना की त्यांना बिलकुल करमत नव्हतं. मला 5-6 वेळेस फोन केले असेल त्यांच्या मुलांसाठी आणि अमूल्यासाठी. तर मला इतकं अर्जंट जावं लागलं, म्हणजे थोडं टाईमवरच गेली म्हणा मी, डबा वगैरे घेऊन गेली, तसं काही नाही. पण त्यांना इतकी आठवण येत होती अमूल्याची की खूपच. ते अमूल्याशिवाय बिलकुल नाही राहू शकत. म्हणजे अमूल्या कधी येते, अमूल्या कधी येते, मग ती मला असं करेल, ती मला असं विचारेल, त्यांचं हेच. आणि त्यांना ताप आलेला होता, ऑपरेशन झालं ना त्यांना थोडा ताप आला होता. आणि ताप आल्यानंतर ना
ती इतके बडबड करायला लागली, इतकी बडबड करत होते ना की त्याला कळत नव्हतं. पण तापेमध्ये आणि तब्येतीमध्ये ते फक्त अमूल्याचं नाव घेत होते. त्या कारणानं आम्ही इतकं अर्जंटमध्ये गेलो ना की खूपच. आणि तिकडून आलो, आल्यानंतर त्यांची म्हणजे पहिल्यांदा भेट वगैरे झाली अमूल्याची. अमूल्याचा चेहरा तर इतका पडून होता ना की आप्पाला पाहून की एकदम आम्हालासुद्धा शॉक झालं की अमूल्य एकदम शांत आणि आप्पाजवळ गेली, विचारलं आप्पाला की तुम्हाला काय झालं आहे म्हणून. म्हणजे इतक्या सगळ्या गोष्टी म्हणजे आम्हाला सगळ्यांना नवलच वाटलं बरं हे. म्हणजे इतक्या दोघांची बॉन्डिंग इतकी छान आहे ना आप्पाची आणि अमूल्याची, खरंच. त्यानंतर मग अमूल्याला घेऊन आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मला स्वयंपाक करायचा होता, जेवण वगैरे केलं. मग आता थोडा वेळ झाला मी अंग टाकलं आणि नंतर आता video बनवायला सुरुवात केली. म्हणजे आल्या आल्या पहिले मी अंग टाकलं कारण मला बरं नव्हतं वाटत म्हणून. आणि नंतर मी स्वयंपाक वगैरे केला आणि आता video बनवत आहे. शिवानी आज दुपारलाच गेली, मी तुम्हाला video अपलोड केलेला आहे कारण तिलासुद्धा भरपूर कामं होती तिच्या घरचे. कारण इथे ना खूप दिवस झाले ती आली होती. स्वर्णिकचा बड्डे होता त्या अगोदरपासून आहे ती, 8 दिवस झाले असेल तिला. आणि आता तिला घराची ओढ जास्त लागलेली होती <laughs> म्हणून दादाला सुद्धा काम होते घरा म्हणजे गावाकडे त्यांचे, तर ते ती गावाकडे गेले. आता उद्या सकाळी बघू आता बाबाला सुट्टी कधी होते तर. आणि उद्या आणखीन भेटीला जावं लागेल कारण ते बिलकुल राहू शकत नाही अमूल्याशिवाय. आणि आता माझा video बस इथेच मी एंड करते आणि मला आणखीन एडिटिंग सुद्धा करायची आहे, बघू होते की नाही होत की उद्या करायला मिळते, कारण अमूल्या झोपायची, अमूल्या झोपल्याशिवाय माझं काहीच होऊ शकत नाही. कारण मी जर मोबाईल घेतला ना ती लगेच मला मोबाईल मागते. तर आता बस आजचा माझा video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.